श्री स्वामी समर्थ. आज आहे गोकुळाष्टमी, त्यानिमित्त मी माझ्या माहेरी आले आहे. माहेरी माझ्या सगळेजण मानभावपंथीय आहेत, त्यामुळे त्यांच्या घरी श्रीकृष्ण गोकुळाष्टमीचा कार्यक्रम एकदम मोठ्या जल्लोषात केला जातो. म्हणूनच मी आज छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बाळकृष्णाला मी न्हाण घालून त्यांना गंध वगैरे लावून मस्त केलेला आहे. तरी मी मोठा व्हिडिओ पण टाकणारच आहे. त्यालाही मला तुम्ही असाच प्रतिसाद द्याल अशी मी अपेक्षा ठेवते. श्री स्वामी समर्थ. गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल. श्री स्वामी समर्थ.
श्री कृष्ण.